सांगते तशी मी तर 30 वर्ष स्वामी समर्थांच्या ह्याच्यात आहे, पण थोडा पण आता थोडासा थोडासा सांगते अनुभव.
ओ. हा.
वाईट पहिल्यांदा सांगितलं तर थोडंसं घाबरल्यासारखं होते.
नाही घाबरू नये, आपण स्वामी सेवेकरी, काय घाबरायचं?
हां. <chuckles> तर मी देवदा आपलं ह्याच्यात देव्हाऱ्यात ना एक सुपारी आणि 1 रुपया ठेवला होता.
बोला. अच्छा.
हां, तर ते मी बरेच दिवस पूजत होते, म्हणजे माझ्या मनात ध्यानात काही नव्हतं, पण असे पूजत होते मी.
हा हा. हा.
तर मग ते मी आपल्या एक दिवशी आपलं ते सगळे देव घेतले, पाण्यात टाकले, तर त्या सुपारीवर स्वामी समर्थ, पूर्ण स्वामी समर्थ त्या सुपारीत.
हा. काय? अरे वा.
हो, पूर्ण स्वामी.
फोटो नाही काढला का तुम्ही?
हां,
फोटो काढलाय?
नाही फोटो काढला मी.
अरे.
आत्ता परवा परवा ह्याच्यात बघितलं तर पूर्ण स्वामी समर्थ त्यांच्यावर.
ओ.
आणि हो, आणि लक्ष्मी पूजण्या दिवशी ना मी ह्यांनी आमच्या हे गणगुळी आणली अशी, माझी संपली होती म्हणून गणगुळी मोठी आणली होती.
हम्म. हम्म हम्म. हा हा हा.
तर ती मी आपली उचकाटली ना, म्हणलं आता हे करावं, हातावर हे करावं.
बरोबर.
तर ती बघताच त्याच्यावर दोन लक्ष्म्या, लक्ष्मी पूजना दिवशी.
वा.
हो, दोन्ही लक्ष्मी.
किती छान.
मग मी हो, मग नंतर मग मी आमची बहिणीची सून आहे ना, तर ती हे ती पण खूप सेवा करते.
हं हं.
मी तिला विचारलं तर मला म्हणत होती, मावशी ती गणगोळी तुम्ही वापरू नका, तशीच पूजा.
हं हं. हं. हा, बरोबर आहे, खरं आहे.
हां, मग ती नाही.
तिचा फोटो काढून द्या, पाठवा बरं.
बरं बरं.
हं.
आणि नंतर तिसरा अनुभव, मी आपली दुसरी गणगोळी घ्यायला लागल्यानंतर मी म्हणलं आता ही ह्यांना देवांना नाव, तर त्याच्यावर स्वामी समर्थ.
हा. हा. अरे वा.
दोन ठिकाणी स्वामी हो, आणि जिथं जावं तिथं हाताला गणगोळी उगाळली, हातात सगळं झालं तर स्वामी समर्थ, सगळीकडे स्वामी समर्थ.
ताई, किती भाग्यवान आहेत तुम्ही. अरे वा. किती छान, किती छान.
हो हो. आणि देव मला म्हणजे मी कसे माळकरी आहे, म्हणजे आईचे सगळे तिकडे ते सगळे म्हणजे माळकरीच पूर्ण 5-4 पिढ्या, त्यामुळे मग मी पण माळकरी आहे ना.
हम्म. अरे वा. किती छान. हं.
हां, तर असला वसाटाचा, हो, वसाटाचा प्रकार वगैरे काही नाही.
माळकरी असणं उत्तमच. हा हा. छान छान छान.
तर एवढे मला अनुभव असे छोटे छोटे येतात की बास, म्हणजे जिथं आपण जावं ना तिथं मला स्वामीच दिसतात.
मस्त मस्त. अरे वा.
आणि नंतर मग मी आमच्या रिक्षात गेले असे, आणि रिक्षात तिकडून येताना मी बँकेत गेले होते आणि रिक्षा थांबली, तर एक माणूस माझ्या पुढं आला, तर ते हे पटका, जुळी, आणखीन सगळ्या माळा, पूर्ण माळा अशा आपल्या.
हं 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 हं. हं हं हं. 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 हा हा. ओ. अच्छा.
आणि त्यांनी मला हात पुढं केला, तर मी आता माझ्या पर्सनलचे पैसे ह्यांना मागितले, तर ह्यांनी आपले पैसे दिले त्याला.
हा. हां. हां.
तर म्हणलं बाबा माझं कधी चांगलं होणार म्हणलं.
हां.
तर बाबा मला कसे म्हणतात, तुला किती मुलं बाळ आहेत?
हं.
म्हणलं मला एकच मुलगा आहे.
हां.
तर ते म्हणले होईल चांगलं.
हां.
आणि ते असं मनस्परे माझ्या दोनदा डोक्यावर हात फिरवला.
अरे बापरे!
हो, दोनदा डोक्यावर हात फिरवला आणि म्हणले परत कधी भेट होणार?
बघा. हां.
म्हणलं जेव्हा तुम्ही बोलावताल तेव्हा आपण भेट घडवू म्हणलं.
हां.
हो.
हां.
आणि असं गुरुचरित्राचं पारायण म्हणजे देवळात जाऊन मी केलेले आहे.
हं, हं, हं.
3:30ला मी केलेले आहे 7 दिवसाचं.
हां, हां.
तर त्यानंतर मी गुरुचरित्र पारायण केल्यानंतर मग मी स्वामींना बोलले, स्वामी मला घर द्या म्हणलं, घर नाही मला, गावाला आहे घर, गावाला सगळं आहे पण पुण्यात नाही आहे, तर मग मला घर द्या.
अरे वाह! हां. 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 हां, हां, हां.
स्वामींनी मला फ्लॅट दिला.
अरे वाह! आणि गाव कुठलं आहे ताई?
हां, मग हे सातारा.
अरे वाह! सातारा आहे. हां.
सातारा तिकडे जमीन आहे.
हं.
परत हा हे विशालचे पप्पा आमचे एकटेच आहेत, मला मुलगा एकटाच आहे,
वाह! हां, बरोबर. आणि मुलगी नाही?
मुलगी आहे. मग तेच सांगायचं होतं, पण मोठा अनुभव होईल ना तो.
अच्छा, अच्छा. सांगा ना, सांगा.
तर म्हणजे मला मुलगी होती, तर <clears throat> ती खूप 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 म्हणजे हुशार, आणि ती 8वी 7वीत गेली आणि लय आजारी पडली.
हं. हां, हां, हां. अरे, अरे!
आजारी पडल्यानंतर तिचा ताप हा निवळायचाच नाही, तर तो सतत ताप असायचा आणि खूप हुशार, आणि शाळेतनं ते एक दिवस राहायची नाही ती.
आई गं! आई गं! हं, हं.
हो. आणि नंतर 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 ती आजारी पडत पडत गेली तर फार दुबळी झाली आणि मग खायचीच नाही काय अशी.
अरे बापरे!
आणि तरी काय व्हायची, 6:30 वाजले ना तर मी पुण्यातून कर्वेनगरमध्ये बोलते.
हं, हं. हं, हं.
तर मग आमच्या कर्वेनगरमध्ये स्वामी समर्थांचा मठ आहे ना, तर ती लगेच म्हणायची चला आरतीला.
हं, हं, हं.
मग आम्ही खूप वर्ष म्हणजे तिची सातवी पर्यंत आम्ही रोज आरतीला जायचो.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि आरतीला नंतर मग ते म्हणायचे ही मुलगी कुणाची म्हणायचे, अहो हिच्या सगळ्या आरत्या पाठ आहेत म्हणायची, आणि धडा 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 सगळ्या आरत्या पाठ करायला म्हणायची, आणि सगळी लोक तिच्याकडे बघायची.
हां. अय्या! बापरे! बाप
आणि नंतर मग माझ्या डोक्यात आलं, एवढी लोक म्हणतात आपण नैवेद्य दाखवा.
आई गं!
मग स्वामींना मी काय करायची, 4 वाजता आली ना लगेच स्वयंपाक करायची, सगळा स्वयंपाक करून स्वामींना मी ताट न्यायची खाली, आणि म्हणजे आपली मला आरती मिळायची त्यावेळेस.
हां. हां, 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 हां. हां.
आणि नंतर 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 मग मला हा तिच्यानंतर 5 वर्षांनी हा मुलगा राहिला.
अच्छा. हां. ओह! अरे बापरे!
हां हां.
हां.
मग त्यानंतर मग डिलिव्हरी झाली माझ्यानंतर माझं, मग ती स्वामी समर्थांचं सुटलंच. आणि मग ही त्यानंतर त्या झाला आणि ती 8 दिवसांनी का 10 दिवसांनी का 15 दिवसांनी ती आजारी पडली.
हां, हां, हां. हां.
ती उठलीच नाही.
अरे!
सगळं डॉक्टर केलं तर डॉक्टर म्हणायचे काहीच नाही. आणि ताप तर तिचा नेहमी असायचा आणि खायची तर काय नाही.
अगं बाई!
आणि हां, आणि एक दिवशी मग मी म्हणलं का गं तायडे खात नाही? म्हणायची मला खाऊशीच वाटाना. तर जायचे का स्वामींना?
हं.
आणि लगेच उठायची. तर चालायचं म्हणायची, तर चल आपण जाऊ म्हणायची.
अय्या!
तर यायची माझ्यावर चालत आणि तिकडं आली ना आणि घरात आली की लगेच आडवी पडली.
बापरे! हां, हां.
मग अशी आडवी पडायची लगेच, पण बाहेर गेली की फ्री एकदम.
अरे, अरे!
आणि हो, आणि मग एक दिवशी आली आली म्हणली नाही मम्मी मला उठूशी वाटत. मी म्हणायची धाम्या ह्या कुणाकडे तरी बघते बाई त्यांना, म्हणायची पोरगी लयच आडवी पडली.
आ. हां, हां.
15 दिवस आजारी पडली आणि एक दिवशी म्हणजे उठलीच नाही ती परत. आणि म्हणलं आता एकदा डॉक्टर पण काय करू शकत नाही काय नाही, आणि पोरगी तर काय खाईना.
अगं! अरे बाप!
आणि हो, मग ती मला लाल ड्रेस असा लय आवडतो, म्हणजे मला मुलाची हौस होती पण मुलगी झाली. तर मी तिचा ड्रेस ना असा दसरा होता आणि तिला आज आणला ना, म्हणलं पाण्यातनं काढा म्हणून बाहेर टाकला.
हां, हां. हां. हां, हां. हां.
तो ड्रेस कुणी चोरूनच नेला 5 मिनिटात.
अगं बाई!
हो, 5 मिनिटात नेला चोरून. अरे देवा, म्हणलं आता काय करायचं, राहू दे म्हणलं.
हं.
आणि नंतर 4 वाजता तिला मी अशी नटवली बिटवली आणि बाहेर गेली अशी दारच्या, आणि ती एक केसाची बट्टीच कुणी कापून नेली.
हां. हां.
तेव्हा मी तिला लय मारलं, म्हणलं तू काय ताडी तुझी केसाची केस कापून नेले तरी तुला कळलं नाही का?
अरे बापरे!
तिला काय कळलं मलाच कळत नव्हतं, पहिली मुलगी कुणी नेलं कुणी म्हणून लय मारली अशी.
हं.
म्हणलं काय गं ताडे कुणी नेली कुणी नेली, काहीच बोलली नाही म्हणलं.
हां, हां. हां, हां, हां.
आणि नंतर 15 जी आजारी पडली ती उठली नाही. आणि तर माझे लहान म्हणजे मी 12 वर्षाची असताना तेव्हापासून माझे सोमवार, आणि सोमवार असल्याने मी शंकराच्या देवळात जाणार, सगळं करणार म्हणजे डोंगरात तिकडं.
अरे! हं. बापरे! मग?
हो, आणि डोंगरात केल्यानंतर मग मला हे शंकराचं देवांचं पहिलंच होतं, आम्ही माळकरी म्हणून देवांचं खूप वेड होतं असं.
मग तिला बाहेरच वगैरे पण नाही बघितलं तुम्ही काही?
हो, नव्हतं, मला काय कळलंच नाही हो. हिला फक्त आता नेत हे काय होतंय एवढं. आणि आमच्या नवरा बायकोचं खूप चांगलं पटायचं, म्हणजे असे दृष्ट लागल्यासारखं. आणि ते 15 दिवस पडली आडवी. आणि नंतर मग मी म्हणलं तायडे तुला काय खायचे गं? 4 वाजले, माझा उपवास होता, तर मी खिचडी खाल्ली आणि मला पापड्या पण तळून दिल्या.
हं, हं.
म्हणले खातो पापड्या, आम्ही वरण भात खातो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
दोघांनी थोडासा वरण भात खाल्ला.
हं.
आणि म्हणले की अगं मम्मी 4 वाजले, म्हणले मला मम्मी वडापाव खायचा आहे. मी म्हणलं मग तू चौकापर्यंत चालत येशील का?
हां.
म्हणली येते ना.
हां, हां, हां.
आणि उठली बिटली नाही, उठली नाही, तर म्हणली येते.
हां.
तर म्हणलं ताई अगं चिक्कू आहे तर ते खाते. तर ती काय म्हणली मला की दे म्हणून त्या पोराला दिला आणि हिला दिला, आणि मी तिच्यापाशी बसली ना, मी घेतला.
हां. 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 हां.
तर तिला चक्कू मी फोडून दिला. तर मग मी म्हणले अगं ह्यात 2 आळे आहेत.
हां.
मी म्हणलं ताई अगं मी 2 मी फोडलाय आणि मला नाही दिसल्या आणि तुला कसं काय दिसत?
अरे बापरे! अरे!
अगं म्हणजे 2 लाल आळे आहेत म्हणजे ह्यात मोठ्यांद्या.
अगं बाई!
अगं बाई म्हणलं नाही अगं ताई. तर मी म्हणलं खा त्यात नाही. मग तिने खाल्ला आणि मी पण खाल्ला.
हां. हां.
तर ते झाल्यानंतर म्हणले चल. मग तिने चांगली कपडे त्याशी घातली. मी चौका आपल्या जवळ चौक म्हणून मी साडी बदलली ते पोरांनी.
हां. हां.
आणि तर मी लाग माझा उपास मी चहा करते.
हां.
मग मी आपला चहा केला, तिला दिला, विशालला दिला आणि मी घेतला.
हां, हां, हां. हां. हं. हं.
घेतल्यानंतर मला म्हणली उरक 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 लवकर.
हं.
आणि आम्ही दोघं पहिले ती म्हणली चल. तर म्हणलं अगं ताई का बसा. म्हणजे तो गमेलं भरले ना, तुला त्रास व्हायचा ना, गमेल्यात टाक म्हणजे आलेलं तो धुवून टाकशील, चल.
हं, हं. हां, हां, हां.
आणि त्या पोराला आपलं हे केलं, कुलूप लावलं आणि आम्ही निघालो.
हं.
निघालो की 5च मिनटं आलं की म्हणली मम्मी मला चक्कर आली, म्हणून माझ्या ह्याला धरलं, कमरेला धरलं.
हां.
म्हणलं काय वागत आहे काय, आता मला उचलता पण येईना म्हणलं. तिथं मला म्हणली थांब थांब, इथं रस्ता होता आणि म्हणले लय जोरात चक्कर आले.
हां.
तर पुढं होता दवाखाना आणि आमच्या समोर माणूस आला.
हां.
मी कशी म्हणते दादा हिला बाई दवाखान्यात पुढे न्यावं, मला उचलता येईना.
हां. हां.
धरली त्या माणसाने धरली ताईला, पाठीवर टाकली, पळत नेली. तर मला तिला टाकल्यावर पळत गेले तर मला दिसला पण नाही माणूस. आणि दवाखान्यात नेऊन टाकले.
आणि मग?
आणि मग ताई गेली ना तिथंच लगेच.
हो. वारले?
हां
अरे, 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 अरे!
हो, तेच म्हणलं.
किती वर्ष झाले याला?
हां,
किती वर्ष झाले?
आता झाली की 12-13 वर्ष झाली ना.
बाई गं! मग
लय हुशार, भयंकर हुशार होती. आणि बघा स्वामी तिथं मला धावून आले, तिला तिथंच पळवीत नेले, मला दिसले पण नाहीत.
हो. बघा.
हां, तिला जशी टाकली ना खांद्यावर, मला दिसलीच नाही.
हां. अय्या!
तिच्या मागं मी न पोरगं धावतोय ना तरी आम्हाला दिसले नाही.
हं.
त्यांनी कधी दवाखान्यात टाकली हो माहीत नाही.
हं. बापरे! मुलगा केवढा आता तुमचा?
आता मुलगा आहे बँकेतच आहे, SBI मध्ये आहे.
अच्छा, जॉबला आहे?
हो आहे ना SBI मध्ये.
अरे वाह!
हां.
मग त्याला पण स्वामी सेवा करायला सांगा.
तो नाही तो करतो म्हणजे, पण कसं आहे ती बहीण भावंडाचं लय चालायचं ना, पण हा याला आपण म्हणलं ना जाताना पाया पड, म्हणतो माझं मन होत नाही, मन होत नाही माझं.
हां. हं. हं.
म्हणजे म्हणतो मला देवाने काय दिलं मला, म्हणलं काय हे हुशार. मी पण थोडी दिवस सेवा सोडली होती.
हं, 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 हं.
हो, ताईचं झाल्यानंतर सेवा सोडली, पण मग परत मी कशी आली हे मला माहीत नाही ना परत.
हं, हं. हं. नाही चांगलं आहे, सेवेत असावं.
हो.
मग आता एकच मुलगा आहे का तुम्हाला?
मी एकच आहे मुलगा. आणि त्या परवा मला असंच काहीतरी वाटलं की सारखंच नारायण म्हणून केंद्रांना फोन केला की माझ्या डोळ्याचं एक ऑपरेशन होत नाही, मोतीबिंदू झाला आहे आणि ऑपरेशनच होणार, कुठं केलं तर शुगर पण लागली ना त्यात.
हां. हां. हं, हं, हं. हां, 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 हां.
तर ते आकडेच काही खालीच येत नाही, नको खाऊ काय होतं. मग केंद्रेदारांना मी फोन केला तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही तारक मंत्र हे म्हणा, 3 उदबत्त्या लावा, तारक मंत्र म्हणा आणि ते पाणी प्या, तुमच्याकडे शुगर कमी होऊन जाईल.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
मग आता मी 8 दिवस झाले ती सेवा करते.
अच्छा, अच्छा. हां. हं, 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 हं.
तर ती मला मग मी हो मला तर ते माझं ऑपरेशन तर व्हायला पाहिजे ना.
होईल, होईल त्याच्याने होईल ताई. हां? होईल, होईल ताई सगळं.
हां तेच ना.
काही वय जास्त नाहीये तुमचं. होईल. हां?
हां ते म्हणलं अहो मी जवळजवळ 5 महिने झालं मी ट्राय करते, पण ऑपरेशन तर व्हायना, डोळ्यांना तर दिसेना.
हा. नाही, होईल होईल ताई.
हो.
हा, मी शेअर करते.
पण हां.
मी शेअर करते म्हटलं ताई.
हां हां. तर बघा की म्हणलं एक अनुभव तुम्हाला सांगावाच म्हणलं.
हा, श्री स्वामी समर्थ. हा. नाही, बरं झालं शेअर केला. स्वामी तुम्हाला अजून अनुभव देतील ना.
हां. हां, कारण सांगू का, जिथं ते आता बघा ना, आता ती बारकी गणगोळी तिथं स्वामी, तिथं स्वामी, सगळ्या ह्याच्यावर प्रतिमा स्वामींच्या सगळ्या.
हं. नाही नाही, खूप छान ताई. मी शेअर करते.
हो.
हा.
आणि अजून एक शेवटचं, मी ते आपलं नाही का आपली 3 उदबत्ती लावते ना, तर काल मला असं वाटलं मी पेपरवर 3 उदबत्त्या ठेवल्या आणि ती ही पडलं तर माझ्या लक्षात नाही, मी त्या डबीत ओतून ठेवले, रोज ठेवते.
हं. हा. हा.
आणि म्हणलं चला मी डबीत ओतून ठेवायच्या आधी मी आपलं तिथं मी त्या ह्याला उदीला हे केलं, हात लावला आणि मला आपल्या कपाळाला लावून तिकडे ओतून ठेव.
हा हा. हा. हा.
3 बोटं लावलं तर एवढा सुगंध, अरे बापरे, त्या हा एवढा सुगंध, मी म्हणलं हे आपण हात लावलाय आणि एवढा सुगंध.
हा. अरे बापरे. हा.
कालची उदबत्ती मी म्हणलं दुपारी ओतून ठेवावं, तर मी म्हणलं लावा कपाळाला आणि मग तिकडे ओतून ठेवा, एवढा सुगंध, एवढा सुगंध की बास.
हा हा. हा. अरे वा.
हां.
नाही, खूप छान. हं, मी शेअर करते.
हो हो, चालेल चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.